नमस्कार, मी उमा, Umass kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवत आहे कैरीचे लोणचे. त्यासाठी मी हे दोन किलो कैरी घेतलेली आहेत. कैरी मी स्वच्छ धुवून घेतले होते आणि फोडी पाण्यामध्ये टाकून घेतले होते. पाण्यामध्ये पण फोडी धुवून घेतल्यानंतर मी कॉटनच्या कपड्यावरती ह्याला सुकू दिलेत. हे पहा, असे ड्राय झालेले आहेत आता हे फोडी. आता यामध्ये आपल्याला हे सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये. आता मी एक एक करून टाकून घेत आहे. आता हे मोहरी दळून घेतलेली आहे मी पाव किलोच्या जवळपास. ते मोहरीचं पीठ यामध्ये टाकून घेणार आहे. आणि मी हे तिळाचं कूट घेतलेलं आहे, न भाजताच कूट करून घेतलेलं आहे. हे मी एक अर्धा किलोच्या जवळपास हे कूट करून घेतलेलं आहे, ते पण यामध्ये टाकून घेणार आहे. सगळं आपल्याला हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित. मी आता हे लाल तिखट टाकून घेणार आहे. लाल तिखट तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार वापरायचं आहे आणि कैरी किती आंबट आहे त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये तिखट आणि मीठ टाकायचं आहे. तिथं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आता, कारण आपल्याला यामध्ये तेल टाकायचं नाही, बिना तेलाचंच लोणचं करणार आहोत आपण. आता मी एक ग्लासभर मीठ घेतलेलं आहे, ते पण यामध्ये टाकून घेणार आहे. हे पण आपल्याला मीठ पण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे ना. हे सगळं असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक पोळीला मीठ लागलं ना, पुन्हा मग पोळीला हे मिठाचं पाणी सुटतं, लोणचं आपलं खूप छान होतं. हो, आता हे पहा, व्यवस्थित आपले हे पोळी मिक्स झालेली आहे त्याच्यामध्ये. आता आपल्याला एक चारच चमचे तेल घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही आहे, कारण बिना तेलाचं आपल्याला हे लोणचं करायचं आहे. चार चमचे तेल घेण्याचं कारण म्हणजे त्यामध्ये आपल्याला लसण, लवंग आणि मेथीदाणे कडून घ्यायचे, म्हणून आपल्याला थोडंसं चार चमचे तेलाचा वापर करायचा आहे. पण तेल गरम करून टाकूया त्यामध्ये. तेल आपलं गरम झालं आहे, यामध्ये मी आता जिरे टाकून घेणार आहे, लसण आणि मी हे थोडेसे अख्खे लसणाचे पाकळ्या घेतलेले आहेत. हे पहा, असे काही वाटून पण घेतलेले आहे आणि अख्खे पण घेतलेले आहेत. पाच सात लवंग घेतलेले आहेत.
चमच्याभर मेथी दाणे घेतलेले आहेत. आता व्यवस्थित आपल्याला हे लसण लालसर होऊ द्यायचं आहे आणि मग गॅस बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. आता लालसर झालं हे पहा लसण आपलं. मी गॅस बंद करून घेणार आहे. आता ह्याला आपल्याला या तेलाला खूप थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्याशिवाय आपल्याला हे लोणच्यामध्ये टाकायचं नाही आहे. आता थंड होण्यासाठी ठेवून घेतली मी. आता हे आपलं तेल थंड झाले. आता या लोणच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. न तेल टाकताही आपण मीठ टाकलेलं असल्यामुळं मिठाचं पाणी सुटलेलं आहे या लोणच्याला. खूप भारी लागतं हे लोणचं बिना तेलाचं. तुम्ही पण करून पहा. हे पहा, अशा पद्धतीनं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आता एका बरणीमध्ये मी भरून घेणार आहे. भरून घेतल्यानंतर याला अजून परत पाणी सुटतं. याला उद्याला थोडंसं पाणी सुटल्यानंतर व्यवस्थित अजून हलवून घ्यायचं. आता हे एका बरणीमध्ये मी भरून घेणार आहे लोणचं. हे रात्रभर ठेवल्यानंतर याला परत अजून मिठाचं पाणी सुटतं. परत एका चमच्यानं आपल्याला हे लोणचं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. एक जीव करून घ्यायचं मस्त. चला, आपलं लोणचं तयार आहे. तुम्ही पण करून पहा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा माझं लोणचं कसं झालं आहे ते. धन्यवाद.
भेळचं इंस्टावर.